मागच्या सोमवारी दिनांक 7 मे रोजी मंगळवारी समाधान नानासाहेब पाटील या आमच्या भागातील एका तरुण मुलाचा राजकीय वादातून निगृणपणे खून झाला दिवसाढवळ्या.
मंगळवारी
आणि हा तरुण, त्याला तीन चिमुकले मुलं आहेत. आज मी त्यांच्या घरी भेट द्यायला आलेलो आहे. ते तीन मुलांना बघून अतिशय वाईट वाटलं मला की छोटे छोटे मुलं आहेत, 1 वर्षाची, 2 वर्षाची, त्या सगळ्यांना टाकून तो आज आपल्यातून गेला. हे कशामुळे झालं आहे? राजकीय वैमनस्य, काय त्यांची भांडणं झाली, जी गुंडागर्दी चालू आहे आमच्या तालुक्यामध्ये मागच्या 1-2 वर्षापासून, त्याचा बळी हा गेलेला आहे. आज त्या बाबांनी त्यांचा मुलगा गमावलेला आहे, त्या मुलांनी त्यांचा बाप गमावलेला आहे. काही कारण नसताना क्षुल्लक काहीतरी हे देऊन त्याला वळण देऊन वेगळं वळण द्यायचा प्रयत्न आज प्रशासन आणि पोलीस प्रशासन करतं. असू द्या, राजकारण ते लोक करतायत, परंतु या कुटुंबाला थोडासा कुठंतरी आधार म्हणून मी डॉक्टर राहुल भीमराव घुले यांना आधार देण्यासाठी आलेलो आहे. समाधानच्या मिसेसला मी माझ्या संस्थेमध्ये कायमस्वरूपी खाजगी नोकरी देत आहे आजपासून आणि त्या तिन्ही चिमुकल्यांचं 12वीपर्यंत शिक्षणाची संपूर्ण जबाबदारी मी स्वतः वैयक्तिक खर्चातून उचलत आहे. तसेच त्याच्या आईवडिलांना कुठल्याही प्रकारच्या आरोग्याची कुठलीही समस्या उद्भवली तर आजपासून त्यांचा गोळ्या औषधाचा खर्च असेल किंवा कुठलंही ऑपरेशन, कुठल्याही आजारपणाचा खर्च असेल, त्याची संपूर्ण जबाबदारी मी उचलत आहे. माझी एकच विनंती आमच्या तालुक्यातील लोकांना की ही जी गुंडागर्दी, ही जी दडपशाही, ही जी मनगटशाही चालू आहे आमच्या तालुक्यामध्ये, ही कुठंतरी आता छाटून काढली पाहिजे. नसता आज हे जात्यात आहेत आणि तुम्ही सुपात आहेत, ही गोष्ट लक्षात विचार केला पाहिजे, ही मी भावना व्यक्त करतो.
सर, एक अगदी एक शेवटचा प्रश्न आहे आपल्याला की मोठमोठे गुन्हे दाखल होतात, मोठमोठे गुन्हे होतात, पोलीस 2 तासात छडा कसं काय लावू शकतात? ही त्या दिवशीच्या SP साहेबांच्या स्टेटमेंटवरून मला तुम्हाला विचारायचं आहे. हे गुंडागर्दी आहे का पोलीस राज आहे का कोणाचा दबावतंत्र आहे?
100% 100% ही राजकीय हत्या आहे आणि पोलिसांवर राजकीय दबाव आहे. हे सांगण्यासाठी काय माझे सांगणे ज्योतिषाची गरज नाही कोणाची. हे गरीब कुटुंब आहे, बहुजन समाजातील मुलं आहेत, माणसं आहेत ही सगळी. अहिल्याबाई होळकरांचे वंशज आहेत हे आणि त्या वंशजाच्या घरामध्ये हत्या झालेली आहे. हे कुठंतरी पोलीस प्रशासनाने किंवा सरकारने लक्षात घ्यावं. या असल्या सामान्य माणसावर जर अन्याय होत असेल, ही जर झुंडशाही किंवा हुकुमशाही जर इथं आमच्या तालुक्यात आम्ही खपवून घेणार नाही आणि शिंदे पाटील कुटुंबियाच्या मागे मी खंबीरपणे उभा आहे आणि इथून पुढे हा अन्याय सहन केला जाणार नाही.
अगदी एक शेवटचा प्रश्न आहे सर. आपण ह्या घटनेचा महाराष्ट्र सरकारच्या स्तरावर समजा काही आपण प्रयत्न करणार का?
मी स्वतः गृह मंत्रालयाशी याचा पाठपुरावा करणार आहे आणि या संदर्भात आरोपींना कडक शासन झालं पाहिजे, ही माझी भूमिका आहे.
राम शिंदे.
धन्यवाद.